मनोज जरांगे यांनी कागद आणि पेन घेऊन सरकारसमोर आरक्षणाबाबत चर्चेला बसावं, मंत्री चंद्रकांत पाटील यांचं आवाहन. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्थापन करण्यात आलेल्या मराठा आरक्षण उपसमितीमधून आतापर्यंत खूप काही गोष्टी मराठा समाजाला मिळालेल्या आहेत. आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागणीतून खूप गोष्टी साध्य झालेल्या आहेत. अशातच मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील आंदोलनाची हाक दिली आहे. तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला सनदशीर पद्धतीने आंदोलन करण्याचा अधिकार आहे. मात्र असं न करता मुंबईला जाणार, उपोषण करणार असे मनोज जरांगे म्हणत असतील तर सनदशीर मार्ग सोडून जर ते आंदोलन करत असतील तर कारवाई करायला सरकार बसलेलेच आहे, असा इशारा उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला आहे. तसेच मनोज जरांगे पाटील यांनी कागद पेन घेऊन आरक्षणाबाबत सरकारसमोर चर्चेला बसायला हवं, असं देखील त्यांनी विधान केलं आहे. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील आंदोलनाची हाक देत आहेत. मात्र मनोज जरांगेंच्या आंदोलनाआधी सरकारकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. राज्य सरकारने मराठा समाजाच्या उपसमितीचं पुनर्गठन केलं आहे. मराठा समाजाच्या उपसमितीच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटील यांची निवड करण्यात आली आहे. याआधी चंद्रकांत पाटील उपसमितीचे अध्यक्ष होते. जात प्रमाणपत्र देण्यात येणाऱ्या अडचणींबाबत निर्णय प्रक्रिया सुरळीत राबवणे, मराठा आंदोलक आणि शिष्टमंडळाशी चर्चा करणे आदी गोष्टी मंत्रिमंडळ उपसमितीच्या कार्यकक्षेत बसणार आहेत. दरम्यान याविषयी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी म्हटले की मराठा आरक्षणबाबत नेमलेल्या उपसमितीवर मी बराच काळ अध्यक्ष होतो. एकाच माणसाने किती वेळ काम करायचं? मात्र समितीत मी आहे. माझ्या कार्यकाळात कित्येक नवीन लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले, असंही ते म्हणाले आहेत.
मनोज जरांगे पाटलांनी एकदा कागद पेन घेऊन सरकारवर बसलं पाहिजे, कारण त्यांनी आंदोलन सुरू केल्यानंतरचे बहुतांश विषय संपलेले आहेत. उदाहरणार्थ, ज्यांच्यात कुणबी नोंदी सापडत नाहीत त्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी रिटायर्ड जज शिंदेची कमिटी 6 वेळेला मुदतवाढ केली आणि काही लाखाच्या नोंदी सापडल्या. ते हैदराबादला गेले, ते मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये गेले आणि सापडले एंट्री. एक एंट्री किमान 30-35 जणांना दाखला देते. म्हणजे समजा माझी नोंद सापडली तर माझ्या बहिणीला पण ती चालणार, माझ्या भावाला चालणार, माझ्या मुला, एकदम 30-35 जणांना. आता काही लाख मल्टिप्लाय बाय 30-35 एवढ्या जणांना आता कुणबी दाखले मिळाले. आता नोंदी सापडत नाहीत तरी कुणबी दाखला द्या हे काही सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयाप्रमाणे बसत नाही, म्हणून मग 10% SEBC दिलं. मुळात EOW म्हणजे इकॉनॉमिकली विकर EWS जे आहे, इकॉनॉमिकली विकर सेक्शन म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासांचं रिझर्वेशन, ज्याच्यावर सुप्रीम कोर्टाने मोहर लगावली की चला हे 10% वाढीव आम्हाला मान्य आहे, तर ते खरं रिझर्वेशन आहे, ते आम्ही सोडलं. त्याचा नियम असा आहे की तुम्हाला जातीचं रिझर्वेशन मिळालं की ते मिळत नाही. तुम्ही मराठा समाजाला SEBC घेतलं, आता ह्या आर्थिक मागासांच्या आरक्षणामध्ये बऱ्याच ठिकाणी क्लास 1 क्लास 2च्या जागा रिकाम्या जात आहेत, रिकाम्या जात आहेत. तर आता मग आता आपण सगळ्यांनी मिळून चर्चा करून SEBC घेतलं. आता जर SEBC म्हणजे मराठा समाजाला वेगळं 10% आरक्षण घेतलं, प्लस बऱ्याच जणांना कुणबी सर्टिफिकेट मिळत आहे, ते OBCत जात आहेत, तर आता विषय काय उरला आहे? तर आता घेऊन बसा. जसं काल आज मुद्दा निर्माण झालेला आहे की ज्यांना इंजिनिअरिंग मेडिकल ॲडमिशन मिळाली त्यांना व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट, पडताळणी प्रमाणपत्र मिळायला वेळ लागतो. सरकारने लगेच प्रस्ताव केला आहे. कालच्या मंगळवारच्या बैठकीत आला असता पण पावसामुळे कॅबिनेट कमी वेळाची झाली, पुढच्या कॅबिनेटला येईल की ज्याच्यामध्ये 6 महिने आम्ही मुदतवाढ देणार. असे प्रश्न घेऊन बसलं पाहिजे. आउटराईट मराठा समाजाला कुणबी म्हणा हे जरी सरकारने लोकांची मागणी आहे देऊन टाका असं म्हटलं तरी ते काय न्यायालयात टिकत नाही. त्याला पर्याय म्हणून SEBC दिलेला आहे. आणखीन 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 कुणबी नोंदी सापडाव्यात म्हणून सारखी शिंदे कमिटीला एक्सटेन्शन देतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.